नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, झेडपी भरतीच्या आरोग्य सेविकेचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, झेडपी भरतीच्या हॉल तिकीट संदर्भाची देखील अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण जो काय आरोग्य सेविकाचा निकाल आहे त्याची माहिती, त्यासोबतच झेडपी हॉल तिकीटची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, झेडपी भरतीच्या संदर्भाची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, हा निकाल तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. हा निकाल आहे बघा आरोग्य सेविकाचा. ठीक आहे, पाहू शकता बघा, जर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते बघा, झेडपी वर्धाचा हा निकाल आहे. या ठिकाणी आरोग्य सेविका बघा, हेल्थ वर्कर फिमेलसाठीचा हा निकाल या ठिकाणी आहे. ठीक आहे, सोळा जू जूनला तुमची त्या ठिकाणी परीक्षा झाली होती, त्याचा निकाल हा या ठिकाणी आहे. बघा, अशाच पद्धतीने जर आपण पाहिलं तर आरोग्यसेवकचा निकाल या ठिकाणी लागला होता, आता आरोग्य सेविकाचा देखील निकाल आलेला आहे. त्यासोबतच लवकरच तुमचा ग्रामसेवकचा देखील निकाल जो आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही ऑफिशियल जे काही झेडपीमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे त्या झेडपीला व्हिजिट करत राहायचे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा निकाल पाहायला मिळेल. बघा, वर्धाचा निकाल आलेला आहे, नंतर वाशिमचा आहे, सांगलीचा देखील निकाल आलेला आहे आरोग्य सेविकाचा. अशाच पद्धतीने उर्वरित जे काही झेडपी त्यांचा देखील निकाल जो आहे तो त्या ठिकाणी येऊन जाईल. ज्यांचा राहिला असेल त्यांचा आणि ज्यांचा आला असेल त्यांनी तो ऑफिशियल वेबसाईटला जाऊन त्या ठिकाणी चेक करायचं आहे, तुमचा निकाल देखील येऊन जाईल. ग्रामसेवकचा देखील जो काही निकाल आहे तो देखील त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर अठरा जुलैपासून या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहे, त्यांचे देखील या ठिकाणी परीक्षा ज्या आहेत त्या सुरू होत आहेत. त्यासोबतच आता राहिला विषय हॉल तिकीट संदर्भात. बघा, आरोग्यसेवकचे हॉल तिकीट बहुतेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत होता, तर त्यांचा तो जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला असेल. आरोग्यसेवकचे जे काही हॉल तिकीट्स आहेत ते देखील आता त्या ठिकाणी डाउनलोड होणे सुरू झालेले आहे. तर तुम्ही देखील तुमचं हॉल तिकीट त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.